अचलपुर विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार प्रवीण तायडे हे निवडणूक निकालानंतर थेट मुंबईला गेले होते. भाजपा नेते आणि पक्षश्रेष्ठींच्या निर्देशांवरून मुंबईला गेलेले हे आमदार 27 नोव्हेंबर रोजी सकाळी मतदारसंघात परत आले. आमदार मतदारसंघात परत येताच अचलपूर तालुक्यातील ग्राम कोल्हा येथे आमदार प्रवीण तायडे यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या माध्यमातून त्यांना पुष्पमाला घालण्यात आली. तर यावेळी बाभुळगाव येथील बँड प्रामुख्याने या रॅलीचे आकर्षण ठरले. गावात येताच त्यांचे औक्षण व भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. गावातील प्रत्येक चौकात त्यांचे मोठे उत्साहात स्वागत करण्यात आले. आमदार प्रवीण तायडे यांनी गावातील वृद्ध, तरुण व मतदार व इतर समर्थकांचे आभार व्यक्त करत या विजयाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मतदारसंघातील काही गावांनाही भेटी दिल्या. आमदार प्रवीण तायडे यांचे आगमन होताच गावात एक वेगळाच उत्साह दिसून आला.